ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील साधक संवाद या प्रवचनमालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त, याचा भाग चौदावा. सत्संग जर तुमच्या अंतःकरणातून साधावयाचा असेल तर तर खऱ्याखुऱ्या अर्थानं साधला पाहिजे. संतांशी संग करत करत त्या परमात्म तत्वापर्यंत जायचं. अंतरंगात सत्संग खंडायचा नाही. आणि असे संत जे परमेश्वराशी तुमचं नातं जोडून देतात, असे संत किती तुम्हाला लाभले म्हणून त्यांच्या सान्निध्यामध्ये राहायला तुम्ही उत्सुक आहात. समर्थांनी एके ठिकाणी म्हटलंय, तनाशी मिळाली तने मनाशी मने. शरीराला शरीर मिळालं म्हणजे सत्संग नव्हे, मनाशी मन जुळलं पाहिजे म्हणजे सत्संग झाला. आणि खऱ्या साधूशी, खऱ्या संतांशी, जो भगवंताशी एकरूप झाला असा महात्मा भेटला तर त्याच्या संगतीत जरूर बसा ना. मग ध्यानधारणा करा, गप्पा गोष्टी करा, देवाणघेवाण करा. खरा सत्संग तिथं घडला. ज्यांच्यामुळं तुमच्या प्रगतीचं एक पाऊल पुढं पडेल अशा तऱ्हेची देवाणघेवाण होत असेल पारमार्थिक शक्तीची, अनुभवाची, तर जरूर तो सत्संग आहे, जरूर असा करावा. पण असे संत आणायचे कुठून? आहेत कुठे? संत नाहीत ते काय अशा रस्त्यावर पडलेल्या गोष्टी नव्हेत. संत म्हणजे जनी असुनी जना वेगळा. लोकात असतात पण लोकांच्यापासून अलिप्तच राहिलेले असतात, एकांतात असतात, बहिर्मुखता त्यांनी संपवलेली असते. स्वरूपानंदांनी एक फार मार्मिक प्रयोग केलेला आहे आणि तो संतांच्या सांगण्याप्रमाणे केलेला आहे. एकनाथांना विचारलं की सत्संग आम्ही कसा करावा हो, कोणाशी करावा, कधी करावा ते सांगा. एकनाथांनी सांगितलं, आम्हा सद्गुरू तोची सत्संग, सत्संगे अवस्था पालटे. कुणाशी सत्संग करायचा? सद्गुरूशी सत्संग करा. आणि सद्गुरूशी सत्संग म्हणजे त्याच्या शरीराशी, त्याच्या घराशी नव्हे, त्या तत्वाशी सत्संग करायचा. सत्संगाचं लक्षण काय? अवस्था पालटली. तुमच्या मनाच्या अवस्था त्या बदलत जायला पाहिजेत, पालटायला पाहिजेत, तुमची प्रगती झाली पाहिजे. तुम्ही तुमचा क्षुद्रपणा टाकून विराटाकडे धावायला पाहिजे, अज्ञान टाकून ज्ञानाकडे जायला पाहिजे, अंधार टाकून प्रकाशाकडे जायला पाहिजे.
असं घडत असेल तर सत्संग झाला. स्वरूपानंदांनी काय प्रयोग केला? एक मोठा मार्मिक अभंग आहे त्यांच्या संजीवनी गाथेमध्ये. ते ध्यानाला बसायची वेळ झाली की ध्यानाला बसायचे, पण ध्यानाला बसत असताना ते काय करायचे? ज्ञानदेव, एकनाथ, तुकाराम, रामदास, रामकृष्ण परमहंस, विवेकानंद, मथुर बाबू, मेहेर बाबा, उपासनी, ख्रिस्त, बुद्ध, जे कृष्णमूर्ती, गौरांग प्रभू या सगळ्यांना निमंत्रण द्यायचे. तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. आणि संतांचा महिमा हा आहे. अत्यंत प्रामाणिकपणानं जर कोणी परमार्थ करत असेल आणि त्यांना जर कोणी मनापासून बोलावत असेल आर्ततेनं, तर ते आपली दिव्य शक्ती घेऊन तुमच्याजवळ, तुमच्या सान्निध्यात तुम्हाला मार्गदर्शन करण्याकरता येतात. स्वामी या सगळ्या संतांना बोलवायचे आणि त्यांच्या सान्निध्यात बसून ध्यान करायचे. आणि ध्यानसुद्धा कसं करायचे? स्वामींनी स्वच्छ लिहिलेलं आहे. आणि तयांचे संगती, हे सगळे पुण्यात्मे आम्हाला आशीर्वाद देण्याकरता यायचे आणि त्यांच्याजवळ मी बसतो. गुरु सांगती त्या रीती, ठेवोनिया भावभक्ती, हरिपाय ध्यातो चित्ती. माझ्या गुरूंनी सांगितली ती साधनाप्रमाण, गुरु सांगती त्या रीती. बाकीच्यांनी दहा लोकांनी दहा मार्ग सांगितले तर त्या मार्गानं जायचं मला कारणच नाही. माझे गुरु समर्थ आहेत माझा उद्धार करायला, कारण त्यांचा उद्धार झालाय हे मी पाहिलेलं आहे, मी अनुभवलेलं आहे. मग मला माझ्या गुरुसारखं व्हायचं आहे. असं एक अलौकिक नातं गुरुतत्वाशी जर जोडलं असेल ना, तर परमार्थामध्ये वणवण भटकायची यत्किंचितही आवश्यकता नाही. जे संसार प्रपंचात आपण करतो, वागतो, तसं परमार्थात वागत असाल तर तुमची वणवण, दिशाहीन भटकणं थांबणारच नाही. म्हणून सत्संग कशाला म्हटलं? समर्थांनी सांगितलंय, सत्संग लाभ ही अत्यंत महत्त्वाची असणारी गोष्ट आहे. मनासंग हा सर्व संगास तोडी, मनासंग हा मोक्ष तत्काळ जोडी, मनासंग हा साधका शीघ्र सोडी, मनासंग हा द्वैत निःशेष मोडी. असा संग जो द्वैत मोडून टाकतो, साधक आणि तथाकथित असणारं जे साध्य यांचं एकमेकांशी असणारं नातं जोडून देतो. जे जे उन्नत उदात्त उत्तम त्याच्याशी तुमचं नातं जोडून देण्याचा प्रयत्न करतो. मोक्ष मोक्ष काय आहे? तो तत्काळ तुम्हाला मिळालाच पाहिजे, हे सत्संगाने साधलं असेल तर.
ध्यानाला बसायचं म्हणजे काय करायचं? चार देह, चार अवस्था, चार गुण, चार शक्ती, चार मुक्ती या सगळ्यांच्या पैलपार घेऊन जातं, त्याला ध्यान असं म्हणायचं. या चार गोष्टींच्या पलीकडे मला जायचंय, ते स्वानंदाचं खरं ठिकाण आहे. या चारी देहांच्या पलीकडचं असणारं, त्या अवस्थेपर्यंत मला पोहोचायचंय याचं भान ज्याला असेल तो खराखुरा ध्यानी मनुष्य. हे भान आम्ही गमावून बसतो आणि गटबाजीला टोळ्या तयार करायला सुरुवात करतो. सत्संग घडत नाही, ध्यान घडत नाही. आज इथेच थांबूया. या प्रवचनातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.